जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आ.ह.साळुंखे लिखित विद्रोही तुकाराम या पुस्तकाचा आपण आज एक भाग बघणार आहोत. त्याचा विषय आहे वेदांच्या अर्थाची उपेक्षा. वेदांचे रक्षण करण्यासाठी पिढ्यानपिढ्या ते जसेच्या तसे जपले जावेत म्हणून वैदिकांनी पाठांतराद्वारे वेद टिकवून धरले. परंतु काळाच्या ओघात त्यांनी आपले सगळे लक्ष पाठांतरावरच केंद्रित केले. ते अर्थाची उपेक्षा करून केवळ घोकंपट्टी करू लागले. शब्दालाच गैरवाजवी महत्त्व आले. वेदप्रमाणाला शब्दप्रमाण अशी संज्ञाच प्राप्त झाली. आणखी पुढच्या काळात तर वेदांच्या मंत्रांना अर्थच नसतो, त्यांच्या उच्चारांची शुद्धताच खरी फलदायक असते. त्यामुळे वेदांचे पाठांतर आणि उच्चारण यांचीच काळजी घ्यावी असा चमत्कारिक सिद्धांत मीमांसकांनी स्वीकारला. याचा परिणाम म्हणून वेदांच्या अर्थाची उपेक्षा झाली. वेदांनी काय सांगितले आहे याचा गंधही नसलेले लोक केवळ घोकंपट्टी करून स्वतःला वैदिक पंडित, विद्वान, ज्ञानी, आत्मज्ञानी वगैरे मानू लागले. पोकळ शब्दज्ञानाच्या जोरावर स्वतःला पंडित समजणारे हे लोक आपल्या या पोकळ विद्वत्तेची घमेंड बाळगू लागले आणि इतरांना हिणवू लागले. आपल्या अवतीभोवती चाललेला हा प्रकार म्हणजे खऱ्या ज्ञानाची विटंबना आहे हे तुकाराम महाराजांनी ओळखले. नुसते पाठांतर हे कसे निरर्थक आहे, हास्यास्पद आहे हे त्यांनी अनेक अभंगांतून दाखवून दिले. अर्थात अर्थाला जसे महत्त्व असते तसेच शब्दांना काही महत्त्व असते आणि शब्दांचे हे महत्त्व स्वतः तुकारामही जाणत होते. अर्थाची पूर्ण उपेक्षा करून शब्दांच्या घोकंपट्टीकडे वळू नये एवढेच त्यांचे म्हणणे होते. पुढचा विषय आहे शब्दज्ञाने देवा नाश केला. शब्द म्हणजे रत्ने, शस्त्रे, जीवाचे जीवन एवढेच नव्हे तर शब्द म्हणजे साक्षात देव असे म्हणून शब्दाचे महात्म्य अचूकपणे सांगणारे तुकाराम शब्दाच्या मर्यादाही फार उत्तम रीतीने जाणत होते असा याचा अर्थ आहे. आणि वेदांच्या पाठांतराविषयी त्यांनी घेतलेल्या भूमिकेवरून हे उत्तम रीतीने स्पष्ट होते. शब्द अत्यंत सामर्थ्यशाली असतो हे खरेच आहे, परंतु शब्दाचे हे सामर्थ्य केवळ त्याच्या स्वरूपातून, शब्दत्वापासून, शब्दरूपातून निर्माण होत नाही. त्याचे सामर्थ्य अर्थाच्या सहकार्यातून निर्माण होते. शब्द सकस बनतो तो अर्थाच्या आशयघन कसदार गाभ्यामुळे होय. वैदिक शब्दांच्या बाबतीतही तुकारामांनी नेमकी हीच भूमिका घेतली. वेदांचा अर्थ न जाणताच त्यांचे नुसते पाठांतर करणे, घोकंपट्टी करणे व्यर्थ आहे असे तुकाराम महाराजांचे म्हणणे होते. एका अत्यंत प्रभावी अशा अभंगात त्यांनी म्हटले आहे, अर्थाविना पाठांतर कशाला बरे करावे, उगाचच घोकून कशाला बरे मरावे, घोकून काय उपयोग, लगबगीने अर्थ पहावा, अर्थरूप होऊन राहावे, ज्याला अर्थ कळलेला आहे त्यानेच बोलावे, तुम्हाला अर्थाची जाण नसेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट बोलू नका. आणखी एका अभंगात ते म्हणतात, हे दुष्ट लोक ग्रंथांचे अर्थ जाणत नाहीत, ते विषयोपभोगांच्या बाबतीत अनिर्बंधपणे वागतात.
पुढचा विषय आहे ओझे वाहून काटे खाणारी उंट. जोपर्यंत अंतःकरण शुद्ध नाही तोपर्यंत भाराभर केलेले पाठांतर व्यर्थ आहे हे सांगून एका अत्यंत मार्मिक उपमेद्वारे त्यांनी भावशून्य पाठांतराची निरर्थकता दाखवून दिली आहे. घोडे काय थोडे ओझे वागवते का, असा प्रश्न ते विचारतात. घोड्याने पाठीवर किती ओझे वाहून नेले तरी पाठीवरील धान्य वगैरेचा प्रत्यक्ष त्याला जसा काहीच उपयोग होत नाही, तसेच शब्दांचा भाव समजून न घेता पाठांतर करणे हे निरर्थक आहे असेही तुकाराम महाराज म्हणतात. पाठांतर करणारे लोक ज्ञानाचे आंधळे भारवाही असतात असेही त्यांचे वर्णन आणखी एका अभंगात त्यांनी केले आहे. आणखी एका अभंगात अशीच उदाहरणे देऊन त्यांनी नुसते पाठांतर करणाऱ्यांचे भारवाहित्व स्पष्ट केले आहे. बैलाच्या पाठीवर साखरेच्या गोण्या असतात, पण शेवटी त्याला स्वतःला मात्र कडबाच खावा लागतो. उंट आपल्या पाठीवरून मालाच्या पेट्या वाहतात, पण त्यांना खाण्यासाठी मात्र फक्त काटेच मिळतात. ज्याला साखर वगैरेचा लाभ होईल त्यालाच त्याची गोडी चाखता येते. इतर बिचारी मात्र उगाचच शिनतात. नुसती घोकंपट्टी करणाराला एका अभंगात त्यांनी चांगलेच खडसावले आहे. तू मुठभर पुस्तके कशाला घेत आहेस की ती पुस्तके घोकता घोकता तुझा हृदयस्फोट होईल, पण तुझ्या हाती काही लागणार नाही, असे त्यांनी तेथे म्हटले आहे. अर्थ न जाणता केलेले पाठांतर हे पोकळ शब्दज्ञान आहे अशी त्यांची भूमिका होती. अशा शब्दज्ञानावर आणि त्या शब्दज्ञानाच्या जोरावर पंडित म्हणून मिरवणाऱ्यांवर त्यांनी फार कठोर टीका केली आहे. पाठांतरामुळे मनुष्य ज्ञानी वा विवेकी न होता केवळ वाचाळ होतो असे तुकाराम महाराजांना वाटते. शब्दज्ञानाने नाश केला आहे असे ते म्हणतात. तू जरी पंडित असलास तरी तू केवळ शब्दांचे पांडित्य करीत असल्यामुळे हे खऱ्या ज्ञानी माणसाचे लक्षण नव्हे असे एका अभंगात त्यांनी सुचवले आहे. आणखी एका अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, स्वतःला पंडित म्हणून घेताना त्याला मोठे सुख वाटत असले तरी त्याचा काय उपयोग, ते वेदपठण वाया गेले असे म्हटले पाहिजे. तो दुराचारी मनुष्य वेदांनी सांगितल्याप्रमाणे करत नाही, समब्रह्म जाणत नाही, खरे मोल गुणांना असते आणि मिथ्या बोल हे फिके असतात, शब्दांची पोकळ बडबड निष्फळ असते इत्यादी प्रकारचे विचारही त्यांनी व्यक्त केले आहेत. पुढचा विषय आहे पोटावर चिरगुटे बांधणारी वांझ स्त्री. शब्दज्ञानी मनुष्य आपण ज्ञानी असल्याचा आव आणत असतो, पण त्यामुळे तो समाजात हास्यास्पद होतो हे तुकारामांनी दोन अभंगांत अत्यंत नाट्यमय पद्धतीने दाखवून दिले आहे. त्यापैकी एका अभंगाचा आशय असा, एका वांझ स्त्रीने पोटावर चिरगुटे बांधून पोट वाढवणे आणि आपण गरोदर असल्याचा बोभाटा लोकांमध्ये केला, डोहाळे लागल्याचा खोटाही प्रचार केला. प्रत्यक्षात तिच्या स्तनात दूध नव्हते की पोटात पोर नव्हते. अखेरीस वांझपण हेच तिचे वास्तव्य होय, पण तिने लोकांमध्ये स्वतःची फजिती मात्र करून घेतली. वांझ स्त्रीचेच उदाहरण देऊन ते दुसऱ्या एका अभंगात म्हणतात, एका वांझ स्त्रीने पोटावर चिरगुटे बांधून गरोदरपणाचे लक्षण दाखवले. त्याच पद्धतीने शब्दज्ञानी लोक आपले ज्ञान पोटासाठी विकून चावटपणा करतात. शब्दाचीच कढी आणि शब्दाचाच भात असे अन्न जेवून कोण बरे तृप्त झाला आहे का? कागदावर साखर असा शब्द लिहून चाटला असता तो शब्द काही मधुर चव देत नाही. या शब्दज्ञानी माणसाची महंती जळो. या मुरदाडाच्या मनात लाजलज्जा नाही. वंध्येने केवळ गरोदर असल्याचेच नव्हे तर बाळंत झाल्याचेही सोंग करावे.
अशी स्थिती अनुभव नसलेल्या शब्दज्ञानाची असते. हे एका अभंगात तुकारामांनी प्रभावी रीतीने मांडले आहे. ती गधडी बाळंत न होताच बारसे वगैरे मंगलविधीचे चाळे करीत आहे. इतर बाळंतिणी करतात ते पाहून तिने कशाला बरे हे विधी करावेत? साखरेची गोडी नुसती सांगून तिचा अनुभव येतो काय? जेवण न करता उगाचच कुंथून ढेकरं दिल्यामुळे शरीराचे पोषण होत नाही. उलट शरीराच्या कष्टी व मलिन रूपाचे प्रदर्शन घडते. हे वाचाळांनो ऐका, अनुभव न घेता उगाचच बडबडू नका. एवढ्यावर थांबूया. बाकीचा भाग आपण पुढच्या भागात बघूया. जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.